नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी अतिरिक्त अर्थसंकल्प विधानसभेमध्ये सादर केला. त्याच्यामध्ये विविध घटकांना एक प्रकारे दिलासा देण्याचं काम किंवा सर्वसमावेशक असा एक अर्थसंकल्प सादर करण्याचा प्रयत्न हा त्यांनी केलेला आहे. आता अर्थात विरोधकांनी त्यावर टीका केली की आता येत्या काळामध्येच, येत्या काही 2-3 महिन्यांमध्ये निवडणुकांचं बिगुल वाजेल, निवडणुका ज्या आहेत त्या तोंडावर असतील विधानसभेच्या, आणि त्या अनुषंगानेच हा अर्थसंकल्प तयार करण्यात आलेला आहे. सगळ्यांना खुश करण्याचा प्रयत्न किंवा मोठ्या प्रमाणावर सगळ्यांना पैसे मिळतील असा प्रयत्न या माध्यमातून महायुतीच्या सरकारने केला आहे असा आरोप झाला. आता असा आरोप तर होत असतोच, कारण कोणताही अर्थसंकल्प असेल तो आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हा अर्थसंकल्प आहे म्हणून आरोप होतोय, तर इतर वेळेला सुद्धा अर्थसंकल्प केल्यानंतर त्यावेळेला सुद्धा असेच आरोप होत असतात. तर प्रत्येक वेळेला सरकारचा हाच प्रयत्न असतो की आपल्या अर्थसंकल्पातून आपल्या नागरिकांना दिलासा देणं आणि त्या माध्यमातून आपलं सरकार कसं लोकांसाठी काम करते हे दाखवत राहणं हे प्रत्येक सरकारचं काम असतं, त्या पद्धतीने ते होत असतं, त्यावर टीका होणं स्वाभाविक आहे. आता याच्यामध्ये ज्या काही घोषणा त्यांनी केलेल्या आहेत त्या घोषणांकडे पाहिलं तर निश्चितपणे दिलासा देण्याचं काम हे सरकार करते, पण त्याचबरोबर या सरकारचा हा उद्देशसुद्धा लपून राहत नाही की विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्याच्या माध्यमातून आपल्याला दिलासा मिळावा लोकांकडून, हा सुद्धा प्रयत्न आहे. आणि तो सुद्धा काही गैर अशातला भाग नाही, कारण तो प्रयत्न व्हायलाच पाहिजे असतो. प्रत्येकाला ही अपेक्षा असते की लोकांना दिलासा देऊन लोकांचं समर्थन आपल्याला मिळावं, अधिक पाठबळ लोकांचं आपल्याला मिळावं, लोकांनी आपल्या सरकारला पुन्हा एकदा संधी द्यावी, हा प्रत्येकाचा उद्देश असू शकतो. त्यामुळे त्या अर्थाने हे बजेट जे आहे यामध्ये ज्या काही घोषणा केलेल्या आहेत, शेतकऱ्यांसाठी घोषणा आहेत, विद्यार्थ्यांसाठी घोषणा आहेत, त्यानंतर महिलांसाठी प्रामुख्याने घोषणा आहेत, तर हे सगळ्या ज्या काही घोषणा दिसतात त्याच्यामध्ये सर्व घटकांना सामावून घेण्याचा प्रयत्न आहे आणि त्याच्या माध्यमातून हा दिलासा मिळवण्याचा प्रयत्न आपल्याला दिसून येतो. जसा तो दिलासा देण्याचा प्रयत्न आहे तसाच तर महिलांसाठी जी लाडकी बहीण योजना जी आहे ती करण्यात आली, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला 1,500 रुपये देण्यात येणार आहेत 21 ते 60 वयोगटातील महिलांना. अर्थात त्यासाठी पात्रता निकष असतील की 2.5 लाख रुपये ज्यांचं उत्पन्न आहे, ज्या कुटुंबाचं संपूर्ण वर्षभरातलं त्याच्यापेक्षा कमी उत्पन्न असेल त्यातल्या महिलांना हा लाभ मिळू शकतो. तर ते एक घोषणा त्यांनी केलेली आहे.
वारकऱ्यांसाठी प्रत्येक दिंडीमागे 20,000ची घोषणा करण्यात आलेली आहे. 36 कोटी रुपये जे आहेत ते त्यांना त्यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी मग कांदा उत्पादक शेतकरी असतील, सोयाबीन, कापूस याच्यावर सहाय्य देण्यात आलेलं आहे. वीज माफीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे त्यासाठी सुद्धा काही निकष आहेत. विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती असेल किंवा त्यांना शिक्षणामध्ये जी सवलत असतील, या सगळ्या सवलती शिष्यवृत्तीच्या माध्यमातून सवलती किंवा गरीब ज्या मुली असतील त्यांच्यासाठी वेगळं सहाय्य जे आहे ते करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मी इथे काही योजना तुम्हाला सांगणार नाही आहे की कोणत्या कोणत्या योजना आहेत, पण या माध्यमातून सगळ्यांना एक प्रकारे सामावून घेण्याचा आणि सगळ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न त्यातून होतोय. आता याच्यात आपल्याला पाहायला मिळतं ही जी महिलांसाठीची योजना आहे लाडकी बहीण योजना, त्यातून 1,500 रुपये प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये जमा होतील अशा पद्धतीची घोषणा करण्यात आली. तर आता 3-1 महिने उरलेले आहेत, त्याच्यात ती कशी अंमलात येते हे पाहायचंच आहे. पण अशा पद्धतीच्या घोषणा या मध्य प्रदेशमध्ये सुद्धा झालेल्या आहेत, त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये ही घोषणा झालेली आहे. कर्नाटकमध्ये अशा पद्धतीचा निर्णय घेतला आहे. दिल्ली सरकारने सुद्धा महिलांसाठी मोफत प्रवासाची योजना केली होती. त्यामुळे मोफत जे काही देता येईल ते देण्याचा प्रयत्न अनेक सरकार करत असतात. तशाच पद्धतीचा हा प्रयत्न इथे दिसून येतो. आता तो आतबट्ट्याचा व्यवहार आहे असं अनेक वेळा म्हटलं जातं, कारण असे मोफत सगळं दिल्यानंतर स्वाभाविकच त्या राज्य सरकारच्या खजिन्यावर मोठ्या प्रमाणात बोजा पडतो. तसाच तो बोजा पडणार आहे. 46,000 कोटीचं सगळी तरतूद जी आहे ती या लाडकी बहीण योजनेसाठी करण्यात येणार आहे आणि त्यामुळे त्यासाठी अर्थातच आधीच कर्जाचा मोठ्या प्रमाणात बोजा राज्य सरकारवर आहे, त्याच्यात हे अशा पद्धतीने ही घोषणा केल्यानंतर अधिक बोजा पडणार आहे. पण हे कोणत्याही सरकारने केलं असतं किंवा अशा पद्धतीने प्रयत्न केला जातो. पण जे टीका होत होती की मोफत ज्या काही योजना आहेत ज्याच्या माध्यमातून मोफत एखाद्या वर्गाला काहीतरी दिलं जातं तर ते होऊ नये असा प्रयत्न केला पाहिजे अशी साधारणपणे टीका केली जात होती, अशा पद्धतीची मागणी केली जात होती. पण महाराष्ट्रातल्या या महायुती सरकारने सुद्धा शेवटी या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मोफत काहीतरी महिलांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे यापुढे कदाचित अशा पद्धतीची टीका त्यांनाही कोणावर करता येणार नाही असं आपल्याला यातून दिसून येऊ शकतं. पण आता हे कशासाठी होतंय, हा जो दिलासा दिला जातोय तो दिलासा देत असतानाच दिलासा मागण्याचंही काम हे सरकार का करते, तर विधानसभा निवडणूक आहेच, पण ह्या ज्या आत्ता लोकसभा निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने महायुती सरकारला किंवा महायुतीतल्या पक्षांना जो फटका बसलेला आहे तो फटका जो आहे तो विधानसभेमध्ये बसू नये हा उद्देश असू शकतो. त्यातही काही गैर नाही, कारण शेवटी प्रत्येकाला अपेक्षा आहे की आपल्याला जे काही नुकसान झालेले आहे ते नुकसान भरून निघावं, लोकांनी आपल्याला पुन्हा समर्थन द्यावं, हा उद्देश असू शकतो. कारणं वेगवेगळी होती. लोकसभा निवडणुकीमध्ये जी काही हार पत्करावी लागली, मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, भारतीय जनता पार्टी असो, अजित पवारांचा गट असो किंवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना असो, सगळ्यांना मिळून हा फटका बसलेलाच आहे. पण तो फटका विधानसभेमध्ये त्याची पुनरावृत्ती होऊ नये हा उद्देश त्यांनी बाळगलेला असू शकतो आणि त्यासाठीच हे बजेट जाहीर करत असताना त्याच्यामधनं महिलांना लक्ष करण्यात आलंय. महिलांचं मोठ्या प्रमाणात पाठबळ आपल्याला मिळावं, ते पाठबळ मिळालं तर मोठ्या संख्येने आपल्याला हा फरक जो आहे, जो काही लोकसभा निवडणूक नुकसान झालंय ते भरून काढता येऊ शकेल अशी अपेक्षा आहे. विद्यार्थी किंवा युवा वर्गाला आकर्षित करण्याचा प्रयत्न आहे, कारण युवा वर्ग नवमतदार असू शकेल, मोठ्या प्रमाणावर नवीन मतदार आता आहेत, त्यांनाही आपल्याला आकर्षित करायचे, आपल्यासोबत ठेवायचे, हा प्रयत्न असू शकतो. त्यामुळे विधानसभेमध्ये केवळ ही एक निवडणूक आहे म्हणून नव्हे, तर लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही नुकसान झालेलं आहे तसं नुकसान आता इथे होऊ नये या दृष्टीने प्रयत्न करत हा अर्थसंकल्प मांडण्यात आलेला आहे. आणि त्यातून आता या निवडणुकीत त्याचा नेमका काय परिणाम दिसतो हे तर पाहायचंच आहे, कारण केवळ अशा पद्धतीने अर्थसंकल्पातून दिलासा देऊनच होणार नाही, इतर सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने कामं करून मेहनत घेऊन निवडणूक जी आहे ती जिंकता येऊ शकेल. पण हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे, तो आता लपवता येणार नाही की आपल्याला अर्थसंकल्प सादर केला तो फक्त काहीतरी दिलासा देण्यासाठी आहे, तर दिलासा मागण्यासाठी सुद्धा आहे की लोकांनी आपल्याला पाठबळ द्यावं, लोक आपल्या पाठीशी उभे राहावेत, नागरिक मतदार हे आपल्या पाठीशी उभे राहावेत या, आणि ते पाठीशी उभे राहिले तर आपल्याला दिलासा मिळू शकेल आणि आपल्याला झालेलं नुकसान भरून निघू शकेल. हा प्रयत्न या सरकारचा, महायुतीचा असू शकतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.